हाय मैत्रिणींनो, आज मी नवीन रेसिपी बनवत आहे, ती तुम्ही बघत राहा. हे बघा, आता मी कांदे घेतलेत, कांदे, कोथमीर, मिरची आणि ह्याच्यामध्ये मी काय टाकणार आहे माहिती आहे? डेटी. डेटी म्हणजे काय, आलूची पानं असतात ना, त्याला ती डेटी असतात ना, ती मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि टोमॅटो टाकणार आहे. तर ती डेटी टाकली ना का खूप छान होते, आपण ती वालामध्ये सुद्धा टाकू शकतो. तर ती टाकून मी आज ही तेल कांद्यावरची म मटकी, म्हणजे मोड आलेली मटकी, त्याची मी आज भाजी बनवत आहे. तर मैत्रिणी, तुम्ही रेसिपी ना बघत राहा. मला माहिती आहे तुम्हाला मच्छीच्या रेसिपी जास्त आवडतात, पण तुम्ही ही रेसिपी भाजीची बघत राहा. मी तेल कांद्यावरही केलेली आहे, वाटण पण टाकलेलं आहे मी. तर ही रेसिपी कशी ग बनवते ते तुम्ही बघत राहा. तुम्ही बनवत असणार घरी, तरी पण माझ्या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी कधीतरी बनवा आणि खावा. हे बघा, आलं लसणाची पेस्टसुद्धा मी टाकली आहे त्याच्यामध्ये आणि थोडंसं वाटण टाकलेलं आहे. तर रेसिपी ना खूप छान होते मैत्रिणी ही. माझा खूप पसारा आहे, कारण माझं किचन ना छोटंसं आहे, माझं किचन खूप पसारा आहे. बघा, छोटंसंच किचन आहे, त्यामुळे खूप पसारा असतो. त्या नऊ दिवस आपल्याला खातो आम्ही मच्छी, पण बघू जर मच्छी आणली तर मी मच्छीची रेसिपी टाकेन. नऊ दिवस भाज्यात होतील, कारण मिस्टरांना पा मच्छी लागते, तर ते मच्छी आणली तर मी मच्छीची पण रेसिपी टाकेन. आणि ह्याला ना ग मैत्रिणी तेल थोडं जास्त लागते, कारण पाणी आपण ट टाकत नाही ह्याच्यामध्ये. मी वरती पाणी ठेवलेलं आणि वाफेवर शिजवलेली आहे, पाणी नाही मी टाकलेलं आहे, वाफेवर शि मटकी शिजवली. हे बघा, आता कांदा, मिरची, कढीपत्ता मी टाकलं आणि आपण असं मऊ मस्त शिजवून घ्यायचं. तर मैत्रिणींनो, माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात की नाही? थोडीशी राई टाकली फोडणीला. आणि ना ग मैत्रिणी, मोड आलेली मटकी ना छान लागते. याची सुकी भाजी केली ना खूप मस्त लागते, चपातीवर मस्त छान लागते.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आता नऊ दिवस वेगवेगळ्या साड्या नेसाव्या लागतील, कलरप्रमाणे, त्याप्रमाणे साड्या नेसाव्या लागतील. आपल्याकडे असल्या तर त्या कलरप्रमाणे आपण नेसणार. आता माझ्याकडे तर आहेतच साड्या, आता बघू कलरप्रमाणे नेसायला मिळाल्या तर मी नेसीन, कारण कामामध्ये मला साड्या काय नेसायला भेटत नाही. मी जास्त करून ड्रेसच वापरते आणि मॅक्सीवर असते. सकाळचा तेवढा टाईमसुद्धा नसतो साड्या नेसायला, मग मी मॅक्सीवरच असते. सकाळचा डबा असतो, नाश्ता असतो, नंतर त्याच्यानंतर मग आमचं जेवण, माझे दोन मांजरी आहेत, कुत्रा आहे, त्यांचं जेवण, मग ते कसं टाईम त्याच्यात तेवढं मला टाईम नाही भेटत साडी नेसायला. मग मी काय करते, ड्रेस घालते, नाही तर मग मॅक्सीवरच मॅक्सीवरच रेसिपी तुम्हाला दाखवते. कधी कधी तुम्ही मला बघितलं असेल मॅक्सीवर, मी मॅक्सीवरच रेसिपी दाखवते, पण तेवढा टाईमच नसतो ना माझ्याकडे, साडी नेसा सगळं ते तेवढं नसतो टाईम. सकाळची घा सकाळची घाई असते. तर बघा आता मी मटकी टाकली आहे, तर ह्याच्यावरती मी पाणी ठेवणार आणि वाफेवर शिजवणारी मटकी. ह्याच्यामध्ये ना मैत्रिणी तुम्ही जर भोपळा टाकलात ना तो सुद्धा छान होतो. मटकी आणि भोपळा ती पण भाजी छान होते. काय बघा मी पाणी ठेवलं वरती, मी कुकरला वगैरे मटकी शिजवून नाही घेतली, डायरेक्ट पाणी वरती ठेवलं आणि त्याच्यावर शिजवणार. आणि ह्या डेटी आहेत, आलूची पानं मी त्या त्या दिवशी आलूवड्या केलेल्या, तर मग त्याची मी डेटी ठेवलेल्या. ह्या मी वालामध्ये सुद्धा टाकते, वालात पण छान होतात डेटी या. पण आज म्हटलं चलूया आपण मटकीच्या भाजीमध्ये टाकूया. तर बारीक बारीक चिरून ना मी मटकीच्या भाजीमध्ये या डेटी टाकल्या, मस्त छान लागतात, खजवत विजवत काय नाही, कारण आपल्या आलूवडीची पानं असतात ना त्याच्या होत्या या डेटी. तर बघा रेसिपी तुम्ही गाईज बघत राहा आणि मला सपोर्ट करा, मला सबस्क्राईब्स करा. माझे तसे झालेत तीन हजार घंटा वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्राईब पण झालेत, पण ते आपल्याला प्रोसेस काय माहिती नाही, ते आपण कशा रेसिपी टाकत राहायचं टाकत राहायचं, बघू आपल्याला जसा टाईम मिळतो तशा मी रेसिपी टाकत राहते. आणि शॉर्ट्समध्ये गाण्यांच्या याच्यामध्ये पण मी बनवते, कारण मला खूप आवडते तसं शॉर्ट्समध्ये पण गाणे बनवा असं पण मला खूप आवडते. माझ्याकडे मांजर आहे, तो डॉग आहे, त्यांच्या पण मी ग शॉर्ट्स व्हिडिओ टाकते.
आणि मच्छीचं तर तुम्ही बघताच रेसिपी मच्छी.